किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे सुकटीची चटणी. इथं सुकट साफ केलेली आहे स्वच्छ. इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे. तुमच्याकडे लोखंडी तवा असला तर तुम्ही लोखंडी तवा घ्या. इथे आहे ना सुकट भाजायची, स्लो गॅस करायचा. पूर्णपणे अशी स्लो गॅसवर एकदम अशी कुरकुरीत अशी भाजून घ्यायची. इथे बघा सुकट अशी छान भाजलेली आहे आणि गोल्डन कलर झालेला आहे. तर इथं गॅस बंद करायचा आणि सुकट काढून घ्यायची. इथे आहे ना या बाउलमध्ये सुकट टाकायचे आणि पाणी टाकायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे सुकट धुतलेली आहे, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि त्याच्यावर आहे ना लिंबू पिळून घ्यायचा, कारण त्याचा वास पण येत नाही आणि खूप टेस्ट छान होतो. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं तुम्ही लागा टाका. मी एक चमचाच टाकले. इथे मोहरी टाकलेली आहे चिमूटभर. गरम झालं पाहिजे करकरीत असं. इथे जिरं टाकून घ्यायचं चिमूटभर, हिंग टाकले चिमूटभर आणि इथे कांदा टाकायचं. दोन ते चार कांदा आहेत कट केलेला आहे. इथे कांदा टाकलेला आहे. इथे कढीपत्ता टाकायचा. इथे ते कांदा गोल्डन कलरवर झालेला आहे. टोमॅटो टाकायचं, एक ते दोन टोमॅटो आहेत आणि छोटे छोटे कट करायचे. इथे टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मीठ टाकायचा, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि तेलावर असं परतून घ्यायचा टोमॅटो. इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत त्या टाकायच्या, कट केलेल्या आहेत. इथे एक चमचा अद्रक आणि लसणीची पेस्ट आहे ती टाकायची आणि तेलावर परतून घ्यायचं. तेलावर छान असं परतलं ना, इथे धुतलेली सुकट आहे ती टाकून घ्यायची आणि तेलावर परतायची. तेलावर परतल्यावर आहे ना त्याला वास येत नाही. आपण लिंबू पण पिळलेला आहे तरी पण तेलावर परतून घ्यायची अशी पूर्णपणे. तेलावर परतलेली आहे. आता आपण इथे सुके मसाले टाकायचे.
इथे हल्दी पावडर अर्धी चमचा, कश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, ही कलरची असते, तिखट नसते. आगरी मसाला एक चमचा आणि धना पावडर एक चमचा. पूर्णपणे मसाले परतून घ्यायचं तेलावर. इथे कच्ची कैरी आहे ती टाकलेली आहे, करवंद आहे ते टाकलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर. परतून घ्यायचं, एक जीव करायचं आणि इथे पाणी टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. इथे बघा पूर्णपणे पाणी टाकलेलं आहे. एक दहा मिनिटं काय करायचं, इथे ढाकण लावून दहा मिनिटं स्लो गॅसवर शिजवून घ्यायची. इथे दहा मिनिटं स्लो गॅसवर सुकटीची शि सुकटीची चटणी शिजवून घ्यायची स्लो गॅसवर. इथे दहा मिनिटं बघा झालेली आहे आणि छान अशी सुरेख कलर आलेला आहे चटणीला आणि खाली लागलेली पण नाही आहे. इथे पूर्णपणे झालेली आहे. इथे आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. सुकटीची चटणी झालेली आहे. तुम्ही भाकरी बरोबर खा, भाताबरोबर खा, एक नंबर लागते. आणि सुकटीची चटणी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.